नमस्कार, मी Pooja Ujagare. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे Panvel मध्ये आणि इथली Mavshichi canteen ही खूप फेमस आहे. सोशल मीडियावरती ह्यांचे व्हिडिओज तुफान व्हायरल होतात. स्पेशली इथलं seafood आणि जे काही fish thali आहे ती पण खूप फेमस आहे. सो मी आता मागवलेली आहे fish thali. सो बघा यामध्ये काय काय आलं. ही Surmai thali आहे. त्यामध्ये बघा ही सुरमई फ्राय आलेली आहे आणि ह्याचा पीस बघा हा किती मोठा आहे. आणि याच्यासोबत हा कोळंबीचा रस्सा आलेला आहे आणि कोळंबी पण बघा किती मोठी मोठी आहे. दोन पीस आले आणि दोन तांदळाची भाकर आली आहे आणि राईस आला. तुम्हाला लिटरली सांगू, मला ना seafood अजिबात आवडत नाही, पण हे जे काही viral videos होत आहेत ना सी फूडचे, तर ते बघून बघून माझं पण मन करतंय. सो बघूया आता ट्राय करून ही कशी आहे. तांदळाची भाकरी आणि seafood एक वेगळं कॉम्बिनेशन आहे ते. चिकन सारखी लागते. लिंबू तर मी पियायचं विसरलेलीच आहे. चिकन आणि फिश थोडी थोडी सेमच लागते मला तर ही. पण जितकं मला चिकन आवडतं ना तितकं seafood नाही आवडत मला. तुम्ही अगदी असं पोळी भाजी केंद्र असतं ना तशी ही Mavshichi canteen. तरी पण इतकी गर्दी असते इथे आणि आम्ही खूप सकाळी आलोय कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून. नशीब आम्हाला गर्दी सापडली नाही, नाही तर खूप मोठा वेटिंग पिरियड असतो. हा रस्सा टेस्टी आहे, म्हणजे थोडंसं स्पायसी आहे पण टेस्टी आहे. मस्त. तुम्ही पण जर कधी Panvel मध्ये आलात त्या मावशीच्या कॅन्टीनला नक्की भेट द्या. हे बघा अगदी छोटंसं आहे, पण जेव्हा ना टेस्ट चांगली असते ना तेव्हा लोक तुम्हाला शोधत शोधत येतात. भले तुमची प्राइसिंग किती हाय असेल किती नसेल, पण तरी लोक तुम्हाला शोधत येतात. हेच ह्या टेस्टवरून दिसून येते. ह्याची किंमत अराउंड चारशे रुपये एक सुरमई थाळीची. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.